महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा निर्णय विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर संख्याबळावर घेतला जाईल, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. आज कोल्हापुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याचा सध्या विचार करण्याचं कारण नाही, राज्यातल्या जनतेला परिवर्तन हवं असून स्थिर सरकार देणं हा महाविकास आघाडीचा उद्देश आहे, असं पवार यांनी सांगितलं. यावेळी पवार यांनी राज्यातील अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. राज्यात महिला अत्याचाराच्या घटना वाढत असल्याचं सांगत त्यांनी गृहमंत्र्यांवर निशाणा साधला. बदलापूरच्या घटनेनंतर झालेलं आंदोलन ही लोकांची संतप्त प्रतिक्रिया होती. या आंदोलकांवर खटले दाखल करणं चुकीचं आहे, असं ते म्हणाले. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याचं काम अनुभव नसलेल्या शिल्पकाराला दिल्यामुळे ही घटना घडली, असं ते म्हणाले. छत्रपती शिवरायांनी सुरतेची लूट केली असा चुकीचा इतिहास सांगितल्याची टीका भाजपा नेत्यांनी केली. यावर बोलताना शिवरायांचा सुरतेवर स्वारी करण्याचा उद्देश वेगळा होता, असं त्यांनी सांगितलं.